गोळेगाव ग्रामस्थांचे रास्ता रोको आंदोलन जलसंधारण अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनाने मागे. मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहणार. शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील ग्रामस्थ गोळेगावसह परिसरातील गावांच्या भविष्यासाठी व परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमचा सुटण्यासाठी येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून पाण्याची क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधावी आणि महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत अनुदानित विहिरी मिळणे कामी या गावाचा समावेश सुरक्षित वर्गवारीत व्हावा या दोन प्रमुख मागण्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थ बेमुदत धरणे आंदोलन गेल्या 17 दिवसांपासून करीत असून संबंधित अधिकाऱ्यांनी ठोस आश्वासन न दिल्यामुळे गोळेगाव येथील ग्रामस्थांनी शेवगाव गेवराई राज्यमार्गावरील बोधेगाव येथे मंगळवार दिनांक 11 रोजी सकाळी 2 तास रास्ता रोको आंदोलन केले होते. दरम्यान जिल्हा परिषद पाटबंधारे विभागाचे जलसंधारण अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाने मात्र ते मागे घेण्यात आले, परंतु ग्रामपंचायत कार्यालयासमोर सुरू असलेले बेमुदत धरणे आंदोलन हे सुरूच राहणार असल्याचे यावेळी आंदोलकांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद विभागाचे जिल्हा जलसंधारण अधिकारी शिवम दापकर, सहाय्यक जिल्हा जलसंधारण अधिकारी आकाश परदेशी, उपविभागीय जलसंधारण अधिकारी प्रवीण दहातोंडे, गट विकास अधिकारी अजितकुमार बांगर, शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंह सुरदंडे आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह सरपंच सौ मुक्ताबाई आंधळे, झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, प्रकाशबापू भोसले, सुनील खंडागळे, संगीताताई ढवळे आदींसह आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही माहिती अहिल्यानगर शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख यांच्याकडून प्राप्त.
11 वर्षापासून गोळेगाव ग्रामस्थांची गोळेगावचा पाझर तलाव दुरुस्त करून त्याची पाणी साठवण क्षमता वाढावी, अन्यथा त्या ठिकाणी मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधून नदीपात्रात उन्हाळ्यात पाणी सोडण्याची सोय उपलब्ध व्हावी या मागणीसाठी आज आमच्या आंदोलनाचा पहिला भाग आम्ही धरणे आंदोलन सुरू केले 24 तारखेपासून आणि दुसरा भाग 28 तारखेला तलावामध्ये जल आंदोलन केलं आणि आज या ठिकाणी 11 मार्च रोजी गेवराई शेवगाव महामार्गावर बोधेगाव या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं. प्रशासनाचे मृदू जलसंधारण विभागाचे अभियंता आले, त्याचबरोबर जिपालपाचे आले आणि भूजल सर्वेक्षण विभागाच्या वरिष्ठांनी फोनवर संपर्क केला की मी आंदोलनस्थळी 2 घंट्यामध्ये येऊन तुमच्या काय मागणी असतील त्या मागणीचा पाठपुरावा करतो आणि आणि जलसंधारणवाल्याच्या लेखी आश्वासनानंतर आम्ही या ठिकाणी आजचं रस्ता रोको आंदोलन स्थगित केलेलं आहे. मात्र याकडे जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर आमचं धरणे आंदोलन तर चालूच आहे, पण यापेक्षा वेगळं तलावातील जलसमाधी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत.
सांगून टाक जलसमाधी आंदोलन. गेल्या 16 दिवसापासून गोळेगावातले शेतकरी तसेच संपूर्ण हळूपाळीचे ग्रामस्थ हे एक धरणं आंदोलन तलावाच्या भिंतीच्या उंचीकरणासाठी, भिंतीच्या दुरुस्तीसाठी आणि रोजगार हमीतल्या शासकीय अनुदानित विहिरीसाठी आम्ही आंदोलन करतो. तरी त्या आंदोलनाची आत्तापर्यंत आमच्या कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्या शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यायसाठी आम्ही पहिला टप्पा गोळेगावात आंदोलन केलं, दुसरा तलावात आम्ही जल आंदोलन सुरू केलं, तरी आमची दखल घेतली नाही. आज तिसरा 11 तारीख आहे. 11 तारखेला आम्ही शेवगाव गेवराई महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केलं. आज आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की तुमच्या मागण्याचा आम्ही पाठपुरावा करतो, पण तरी शासनाला आम्ही एक कळकळीची विनंती करतो की हे झालं म्हणजे इथं संपलं असं नाही. आमचं धरणं आंदोलन हे आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बंद करणार आहेत. आणि तेच धरणे आंदोलन चालू असताना आम्ही चौथा टप्पा की शासनाला झोपलेल्या प्रशासनाला जाग आलीच पाहिजे, नुसत्या घोषणा देऊ नाही की जाग आणायसाठी आम्ही चौथा टप्पा असा करू की शासन नाही नाही होणं पण शेतकऱ्यापर्यंत आलं पाहिजे. आणि या शेतकऱ्याच्या भावना सरकारला म्हणावं, शेतकऱ्याच्या भावना जाणून घ्या. शेतकरी अन्नदाता आहे, शेतकरी हे तर सगळं दुनिया आहे तुमची. शेतकऱ्याला एवढं चिरडू नका किड्या मुंगीसारखं. शेतकऱ्याचा उद्रेक जर झाला तर बिमोड होईल संसाराचा.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.